यमराजांना घेऊन आपण अंधेरी ईस्ट या बस स्टॉपवर आलेलो आहोत. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि यम स्वतः या प्रवाशांशी संवाद साधणार आहेत.
आपको हमारा गुजारिश है, हिंदी में बोलू, मराठी में बोलू?
बोला, चालेल चालेल.
चालेल ना?
हो हो.
मी तुमच्या त्रास बघून आता रस्त्यावर उतरलो आहे की वीस तारखेला मतदान आहे, बरोबर आहे? आणि आपल्याला भरघोस मतदान केलं पाहिजे. मतदान केलं तर बदल निर्माण होईल की नाही?
हो, जरूर.
मग तो तुम्ही जसं स्वतः तर मतदान करायचंच आहे, तसंच आपल्या बिल्डिंगमधल्या आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना हे करून आपण किती टक्के मतदान केलं पाहिजे? शंभर टक्के. शंभर टक्के मतदान केलं तर बदलाव होईल की नाही?
काका, यम आपल्या दारी ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते?
छान वाटते.
मग यमाला पाहून काय वाटतं?
खूप आनंद झाला.
यमाला पाहून आनंद झाला?
हो, खूप आनंद. हे बघा, हे गाडीवर नाव लिहिलं आहे, ते वाचलं तर मला खूपच आनंद झाला.
अरे बापरे.
हां, विचार.
सुखांच्या कामाविषयी तुम्हाला माहिती आहे?
हो हो.
मॅडम, आपको कैसा लगा?
मराठी बोला.
नाही, अच्छा, हां, मला पण फार बरं वाटलं हे करून. आणि ह्यांनी जी गोष्ट बोलली ते अत्यंत म्हणजे व्यवस्थित बोलले की शंभर टक्के आपल्याला मतदान करायला हवं आहे, तरच बदल निर्माण होईल आणि बदलची भरपूर गरज आहे.
तरच बदल निर्माण होईल. आणि
आपण कोणत्या विधानसभा मतदारसंघातून येता?
आम्ही तर इथे होतो पवईला. हो.
पवईमध्ये विकास कामं झाले तसं वाटतं तुम्हाला? काही अपूर्ण आहेत?
भरपूर अपूर्ण आहेत तिथे, भरपूर अपूर्णता आहे आणि ह्याच्यासाठी म्हणजे माझ्या मते काही डेव्हलपमेंट्स व्हायला पाहिजेत तिथे, असं वाटते मला, कारण की व्यवस्थित कामकाज वगैरे त्या साईडला काहीच होत नाही आहे.
मग आपण कोणाला जर निवडून आणलं तर त्याच्यावर आपण लक्षही ठेवलं पाहिजे ना, तो काम करतोय की नाही.
एक गोष्ट सांगतो, हे ॲडव्होकेट आहेत.
अच्छा.
हां,
चांगली मुलाखत घ्या थोडं.
नाही, परिवर्तन व्हावं असं वाटतेच, कारण की त्याची खूप गरज आहे.
परिवर्तन व्हावं असं वाटतंय का?
कारण की कसं आहे, म्हणजे मला मध्यंतरी असं वाटते की मतदान वगैरे होते, ठीक आहे, ते सर्व आहे, बट जनतेसाठी पण काही करायला हवं ना. जनतेसाठी म्हणजे तेवढं होत नाही आहे जेवढं व्हायला हवं.
नेमकं काय करायला हवं असं वाटतं?
त्या डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही अनएम्प्लॉयमेंट बघा, किती बेरोजगार आहेत, कुठे होते, फक्त महागाई वाढते आणि महागाईच्या विरुद्ध जर तुम्ही बघितलं तर एम्प्लॉयमेंट कुठे आहे, नोकरी कुठे आहे? एका नोकरीसाठी किती हजारो करोडो लोकं आहेत, तर ते पण बघायला हवं ॲटलिस्ट. एका ठिकाणी महागाई वाढते, दुसऱ्या ठिकाणी सॅलरी तर त्या बेसिसवर वाढत नाही आहे, मग लोकं जगणार कशी, है ना?
सरकार वेगवेगळ्या स्कीम आणते, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
वेगवेगळी स्कीम आणते ठीक आहे, पण त्याच्यासाठी ती वेगवेगळी स्कीम आणतात, त्याच्याबरोबर तुम्ही जर महाग जी महागाई आहे ना ती पण कमी कराल ना तर गोरगरिबांसाठी चांगलं होईल, हे माझं म्हणणं आहे.
महिलांवरच्या वाढत्या अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्याच्याबद्दल माझी प्रतिक्रिया आहे की जे म्हणजे त्यांना जस्टिस मिळण्यासाठी खूप डिले होते, ती ती प्रक्रिया म्हणजे फास्ट करायला पाहिजे, कारण की त्यांच्यावर अत्याचार होतो आहे पण त्यांना न्याय तर मिळतच नाही ना लवकर.
आपण ॲडव्होकेट आहात, कायद्यामध्ये काय सुधारणा घडावी असं वाटतं का?
कायद्यामध्ये मला सुधारणा अशी वाटते की जे अत्याचार होत आहेत ना ॲटलिस्ट ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालायला हवं, लवकर त्यांना न्याय मिळायला हवं. त्यांच्यावर काय अन्याय होतो आणि त्यांना न्याय मिळतो आहे दहा बारा वर्षानंतर, हा कसला अन्याय, हे चुकीचं आहे ना ते.
बरं मॅडम, जसं कायद्याच्या बाबतीत बोलल्या तर मला हे विचारायचं होतं मॅडम, हा जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो तर तुम्हाला असं वाटतं का कायदे हेच बनवतात किंवा यांच्याकडून आपल्याला कायदे बनवून घ्यायचे असतात आणि ते इम्प्लिमेंट करायचे असतात? हे लोकांना अवेअरनेसच नाही ह्या गोष्टींचा.
लोकांना अवेअरनेससुद्धा नाही आहे आणि काही गोष्टी अशी आहे की आपली व्यवस्था पण भरपूर स्लो चालली आहे ना, न्यायव्यवस्था पण अवेअरनेस तर नाहीच आहे. पण बघा, तुम्ही जर विचार कराल की लोकांना अवेअरनेस नाही तर ते लेमॅन आहेत, त्यांना काय अवेअरनेस असणार आहे? बट आपल्या सिस्टममध्ये फास्ट असायला हवं ना ॲटलिस्ट, ते असं आहे.
महिलांना तुम्ही काय संदेश द्याल, ज्या महिला घरात बसून असतात, मतदान करायला जात नाहीत, वीस तारखेला मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझं आव्हान हे आहे की शंभर टक्के मतदान करा, ॲटलिस्ट आपला प्रतिनिधी निवडून आणा की काही डेव्हलपमेंट होईल, कारण की सध्या त्याची खूप गरज आहे, काहीच व्यवस्थित होत नाही आहे.
मॅडम, थोडक्यात आपला परिचय सांगा.
ॲडव्होकेट अनाम सलमानी आहे मी.
धन्यवाद मॅडम.